नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर 2024. काल दुपारनंतर कापसाच्या दरात कोणता बदल पाहायला मिळाला पाहूयात. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय मिळतोय बाजारभाव? तर पहिली बाजार समिती आलेली आहे अमरावती. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 7000 रुपये. पुढील बाजार समिती किनवट. आवक आलेली आहे 77 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6810 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6910 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे 415 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6913 रुपये. पुढील बाजार समिती उमरखेड. आवक आलेली आहे 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपयाचा, जास्तीत जास्त दर मिळाला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 71100 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे कापूस बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.